नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जे जून ते सप्टेंबर महिन्यात जे अतिवृष्टी व पूरबाधित आपत्तीमुळे जे तालुके घोषित करण्यात आले होते, त्याच्यात आपले भारतीय जनता पार्टीचे यवतमाळ व पुसद जिल्हा समन्वयक श्री नितीन भाऊ भुतडा यांनी महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना फोन लावून त्यांना एक विनंती करण्यात आली होती की आमचे पुसद, महागाव, उमरखेड यांनासुद्धा समाविष्ट करण्यात यावे आणि त्यांच्या त्या विनंतीला मान ठेवून चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी लगेच दुसऱ्या दिवशी ते GRमध्ये बदल करून हे तीन तालुके जे आपले वगळण्यात आले होते ते तिन्ही तालुके या GRमध्ये आपण पाहू शकता मित्रांनो. एक सेकंड. यवतमाळमध्ये बघा, आपण पाहू शकता पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी 16च्या 16 तालुकेही सुद्धा आपल्या अतिवृष्टीमध्ये आपल्याला मदत मिळणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला चांगला वाटला असेल, चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि अशा पद्धतीचे नवीन नवीन GRच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.